मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ बनवतोय आपण जेव्हा पण समजा आता या ठिकाणी 2 लेनचा रस्ता आहे सिटीमध्ये, पण आपण इथं बनवतोय 3 लेन. तर 3 लेन बनवल्याच्या नंतर काय त्रास होऊ शकतो आणि काय होतो तर हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि 3 लेन कशा बनवायच्या नाही आहे तर त्याच्याबद्दल पण बोलणार आहे. आता या ठिकाणी पाहू शकतो आपण इथं समोर 3 लेन चालू आहेत बघा. पण रस्ता जसा छोटा आहे, रोड छोटा आहे, 2 लेन आरामात चालू शकतात. पण आपल्या इथं काय होतं, आपण राईट साईडचे जे व्हेकलवाले ड्रायव्हर आहेत, जे राईट साईडचे गाडी आहेत, तर त्या आपण वॅगनरवाले भाऊ बघा किती एकदम डिवायडरच्या एकदम जवळ गाडी चालवत आहेत. तर याच्यामुळं होतं काय की तिसरी लेन तयार होते. तिसरी लेन तयार झाली की आपल्याला त्रास व्हायला चालू होतो. डिवायडरकडे जे लोक असतात ते स्लो होतात, ती लेन फार स्लो होते मग. आणि या सिच्युएशनमध्ये गाड्यांना गाड्या पण टच होण्याचे चान्स जास्त असतात आणि आपण तेच घाबरतो तिथंच आणि आपली लेन हळूहळू पाठीमागं राहायला चालू होते. आणि जे लेफ्टचे लोक आहेत, लेफ्टच्या गाड्या आहेत, त्या हळूहळू राईटला दाबतात आणि पुढं निघून जातात. तर या सिच्युएशनमध्ये आपण फार अडकले जातो. जे डिवायडरकडे चालतं, डिवायडरच्या साईडने चालणारे जे लोक असतात ते. तर या व्हिडिओत तेच होतं आहे. आता समोर आपण पाहू शकतो समोरचे किती वॅगनारवाले भाऊ किती चालतात बघा. आणि 1 2 3 3 लेन बनवले गेले तिथं. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला क्लिअर 3 लेन पण दिसतील समोर. मी अशा ठिकाणी एखादा लाईव्हच करेल असं म्हणतोय, पण ते लाईव्ह करायला थोडंसं आपल्याला, आपण गाडी चालवत असतो आणि मोबाईल पकडता येत नाही व्यवस्थित. नाहीतर मला लाईव्ह केल्याच्या नंतर तुम्हाला सांगता येईल की नेमकं काय प्रॉब्लेम होतो. आता हा व्हिडिओ तसा अर्धा एक तासाचा, अर्धा पाऊण तासाचा झाला असता, पण तेवढं तुम्ही मला झेलणार नाही आहे, तेवढा वेळ नाही आहे पाहू शकणार तुम्ही मला.
अहो, 2 लेनचा रस्ता आहे, काय गाड्या गाड्या घालून चालवायच्या काय? काय तुम्ही चालवता गाडी? तुमच्या लेन मध्ये चालवा ना गाडी. गाडी त्या साईडला चालवायची मध्यभागी, असं मग गाड्याला गाड्या लागणार ना.
आता या ठिकाणी पाहू शकता, त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही अजून राईट साईडला घ्या, लेफ्ट साईडला कुठं दाबताय. आता तर खरं पाहायला गेलं तर तेच मला दाबतायत राईटला. पण आपल्या इथं असं आहे की समोरच्या 3 लेन आहेत तर आपण 3च लेनमध्ये चाललं पाहिजे असं लोकांचा गैरसमज असतो. आणि मी म्हटलं ना की तुम्ही मला जास्त वेळ नाही पाहू शकत का, तर इथं बोर होतो हा व्हिडिओ. एवढाच तुम्ही पाहताल की नाही माहिती नाही आहे, पण जर तुम्हाला ड्रिफ्ट हे असं काही असेल तर तुम्हाला मजा येईल पाहण्यासाठी. पण इथं आपल्या व्हिडिओमध्ये ड्रिफ्ट नसते, तर आपल्याकडं असतं एकदम शांत आणि संयमानं गाडी चालवणं आणि त्यातल्या त्यात आपण इतरांचा आणि आपला स्वतःचा त्रास कमी कसं करू शकतो ह्या गोष्टी. व्हिडिओ जर माहितीपूर्वक वाटत असतील तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो.